नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळी चालू मी आमच्या गोट्यामध्ये शेण काढण्यासाठी. आमच्या म्हशींना आत्ताच आम्ही आमच्या गोट्याच्या बाहेर बांधले आहे आणि म्हशींना बाहेर बांधल्यानंतर आम्ही शेण काढतो. तर आज मी आमचा गोठा धुण्यासाठी काढला होता. बरेच दिवस झाले आमच्या म्हशी या गोठ्यामध्ये राहतात, परंतु खूप दिवस झाले या गोठ्याला आम्ही धुतले नव्हते. तसेच येथे दररोज शेण आणि म्हशींचे मूत्र असल्यामुळे येथे बरेचसे मच्छरसुद्धा झाले होते. त्यामुळे आज आम्हाला गोठा धुवायचा होता. त्यामुळे मी लगेचच आमच्या टाकीचे पाणी काढले आणि हा गोठा धुवायला सुरुवात केली. यानंतर मी म्हशींना घेऊन आलो आमच्या माळावर या म्हशींना रानामध्ये बांधण्यासाठी. या दोन्ही म्हशींना आम्ही दरवेळेसप्रमाणे लांब लांब बांधले होते. तसेच मी या म्हशींना अशा झाडाला बांधले होते जेथे जवळपास कोणतेही काट्याचे झाडे नाही किंवा कोणतीही अडचण नाही, कारण तुम्हाला तर माहीतच आहे की आपले लहान म्हशीने गेल्या वेळेस एका झाडाला चक्क खोडामधूनच उपटून काढले होते. म्हणूनच मी दोन्ही म्हशींना एकदम सुटसुटीत जागेमध्ये बांधले. जेव्हा मी सायंकाळी चार वाजता या आमच्या म्हशींना चारायला आणले तेव्हा ही आमची मोठी म्हैस पहा माझ्यापासून लपून गपचूप गपचूप गेली आणि आमचे एवढे गवताचे शेत सोडून आर्यांच्या बांधाचे गवत खाऊ लागले आहे. पहा कशी चोरून गवत आमच्या म्हशींना अशा जागी जेथे मी आमच्या म्हशींना बहुतेक वेळा बांधत नाही, त्यामुळे येथे भरपूर प्रमाणात गवत आहे आणि त्यांचे पोटसुद्धा पूर्ण भरेल. यानंतर थोड्या वेळाने आमच्या बाबू काकांची गुरेसुद्धा पहा आमच्या शेतामध्ये आली आणि आमच्या म्हशींनासुद्धा त्यांच्या मैत्रिणी भेटल्या. आमच्या म्हशी खाण्यामध्ये मग्नच होत्या. इतक्यातच मुसळधार पाऊस सुरू झाला आणि आमच्या म्हशी घराकडे पळू लागल्या. पहा किती मुसळधार पाऊस सुरू आहे. हा पाऊस आपल्या पिचवर सुद्धा पडत आहे. आमच्या इथे भरपूर वेळा दिवसभर असाच पाऊस पडत असतो. तुमच्या इथे पडतो का? कमेंटमध्ये नक्की सांगा. यानंतर मी घेऊन आलो या आमच्या म्हशींना ओढ्यावर पाणी पिण्यासाठी घेऊन. जोपर्यंत म्हशी पाणी पित आहेत तोपर्यंत मी तुम्हाला या काठीचे महत्त्व सांगतो. तर ही तीच काठी आहे जी मी दररोज माळावर आमच्या म्हशींना मारण्यासाठी नेत असतो. जास्त करून मी म्हशींना मारत नाही, परंतु जेव्हा म्हशी कोणाच्या ना कोणाच्या शेतामध्ये चुकून घुसतात तेव्हाच यांना मारावे लागते. तर या काठीच्या शेंड्याला पहा मी असा कापडाचा तुकडा बांधलेला आहे. आमच्या म्हशींना कोणीही सोडू शकते, तर म्हशींना कसे कळणार की आम्ही आलोय? तर जेव्हा जेव्हा आमच्या घरामधील कोणी ही काठी घेऊन माळावर जाते आणि म्हशींना जेव्हा ही काठी दिसते तेव्हा म्हशींना समजते की आम्ही आलोय आणि तेव्हा या म्हशी कोणालाही मारत नाहीत. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या एस के बारा व्लॉग्स यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.